नमस्कार. आज श्रावण कृष्ण दशमी. नामदेवांचाच एक अभंग आपण पाहणार आहोत. साधावया आत्मसुख ते हे विटेवरी देख, नको जाऊ परदेशी वास करी गे पंढरीसी. भाव धरुनी बळकट मुखी नाम एकनिष्ठ, नामा म्हणे गोणाबाई सर्व सुख याचे पायी. संत नामदेवांनी विठ्ठलाच्या ओढीने प्रपंचाकडे पाठ फिरवली. त्याचा परिणाम त्यांच्या घरातील लोकांवर होणं साहजिकच होतं. विशेषतः आई गोणाबाई फारच व्यथित झाली होती. तिने सर्व पातळ्यांवर नामदेवांचे हे विठ्ठल वेड दूर करण्याचा प्रयत्न केला. आपली स्वप्ने भंग झाली. मुलगा संसार सोडून गेल्याने आशेचा चुराडा झाला म्हणून ती दुःखी झाली. समजावणीच्या शब्दात सांगितले, दाटावून सांगितले, काकुळतीला येऊन विनवले. तिने देवासंबंधीचे वेड सोड, सांडी देव पिसे नको करू ऐसे, विनाकारण घरादारांचा खेळ खंडोबा करू नकोस, काही पुरुषार्थ कर, खायला काळ आणि धरणीला भार होऊ नकोस. नामदेवा, ज्याच्या नादाला तू लागलायस तो कसा आहे याचा तू काही विचार तर केला आहेस का? शेवटी तुला कटूच अनुभव होईल. आपल्या आई वडिलांना सोडून असे वागणारा तुझ्याशिवाय मला कोणीही दिसत नाही. तुझा हा देव माझ्या घरादाराचा नाश करणार आहे, तेव्हा तू देव चाळा सोड. हा तुझा मार्ग योग्य नाही. डोळे उघडून तू पाहिलेस तर सभोवती तुझ्या बरोबरची सर्व मुलं कशी वागतात ते बघ तर एकदा. त्यांच्या घरात सर्वत्र आनंदी आनंद आहे. कैसी तुझी भक्ती लौकिका वेगळी, संसाराची होळी केली नाम्या, असा विचित्र छंद कसा रे लागला. आईचा हा त्रागा दुःख पाहून नामदेवांनाही दुःख झाले. ते आईला म्हणतात, मला या दुःखमय संसारात परत गुंतवण्याचा प्रयत्न का करतीयस? खरे तर तू मला विष पिण्याचा आग्रह करीत आहेस. तुझे हे पुत्र प्रेम म्हणजे वाघाच्या गळ्यात गाय बांधण्यासारखे आहे. माझा पांडुरंग विश्वाचा उत्पादक, विश्वाला जगवणारा, सर्वत्र आणि त्राता असून सर्व चराचराला सांभाळणारा आहे. अगं आई, एक पांडुरंग तुझा नाही चांग, म्हणून याचा संग धरिला. तू माझी चिंता करू नकोस. माझ्या विठ्ठलाबद्दल किती सांगू? शरणागताचा याला कळवळा येतो. भक्तांचा तो सांभाळाही करणार आहे. सर्वप्रथम मी नागनाथाच्या दर्शनाला गेलो होतो. तेथे प्रथम माझी देहासक्ती गळून पडली.
औंढ्या नागनाथांच्या मंदिरात तू म्हणतेस तो भूत संचार झाला आणि विठ्ठलाच्या छंदाने मी वेडा झालो. तेव्हापासून तुझा माझा संबंध तुटला. जगाच्या इतर व्यवहारातही मला रस राहिलेला नाहीये. तेव्हा विठ्ठलाचे वेड लागलेले नामदेव महाराज आपल्या समजावायला आलेल्या मातेला समजवतायत. ते म्हणतात, माते, तुलाही जर आत्मसुख मिळवून घ्यायचे असेल तर घे. हा विटेवरचा विठ्ठलच तुला ते सुख द्यायला तयार आहे. मग कशाला इकडं तिकडं भरकटतेस? तूही या पंढरीत विठ्ठलाजवळ येऊन राहा. भरकटणाऱ्या मनाला आवर आणि हृदयात बळकट भाव ठेवून मुखाने एकनिष्ठपणे नामाचा गजर कर. आई, माझे अनुकरण करून आत्मसुख मिळव. श्री नामदेव महाराजांच्या पारमार्थिक वाटचालीत त्यांना घरातील लोकांच्या प्रेमामुळे खूपच अडचणी आल्या. पत्नी, वडील आणि विशेषतः आई यांनी त्यांना पुन्हा प्रपंचात ओढण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आपल्या अंतरातील शत्रूंना जिंकले होते. देहबुद्धी लागली होती, पण ही बाहेरची लढाई जिंकायला त्यांना खूप कष्ट घ्यावे लागत होते. पण त्यात ते यशस्वी झालेच. कर्ममेळा म्हणतात, नाही मी मागत अनेकांचे काही, आमुचे आम्हा देई पांडुरंगा. धन्यवाद. मी अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.